Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी. आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. प्राध्यापक जैमिनी कडू यांनी नागपूर येथे सत्यशोधक युवा संघटनही स्थापन केले होते. त्यांनी पुरोगामी संघटनांच्या माध्यमातून ज्योतिरावांच्या कार्यकर्तृत्वाची माहिती देत राजस्थान, उत्तर प्रदेश, बिहार आदी राज्यात व्याख्यानांच्या माध्यमातून कार्यकर्ते कोहले आहेत. प्राध्यापक जैमिनी कडू हे फळवक्ते असून पुरोगामी विचारांच्या विचारपीठावर राज्यात परराज्यात त्यांनी जनजागरण केलं आहे. नागपूरच्या सत्यशोधक शैल जमिनी जैमिनी यांचे मूळ नाव शीला गोपाळराव पाटील असून त्यांचा जन्म एकवीस मार्च एकोणीसशे चोपन्न सालचा आहे. महाविद्यालयीन जीवनात हुंडाविरोधी चळवळीतील शील जैमिनी या सक्रिय कार्यकर्त्या असून सत्यशोधक जैमिनी कडू यांच्याशी त्यांचा आंतरजातीय विवाह तीस जानेवारी एकोणीसशे ऐंशी साली झाला. त्यांनी सत्यशोधक अधिवेशने, सत्यशोधक साहित्य संमेलने आणि परिसंवादात सहभाग नोंदवला असून आपले विचार मांडले आहेत. सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावरील ज्योती झाली ज्वाला या एकपात्री नाटकाचा अनेक प्रकारे प्रयोग त्यांनी सत्यशोधक अधिवेशन, साहित्य संमेलनातून केला. या एकपात्री नाटकाचे शैल जैमिनी यांनी आतापर्यंत पंधराशेच्या वर प्रयोग केलेले आहेत. मुंबई येथील सत्यशोधक समाजाच्या पंधरा सोळा जानेवारी दोन हजार रोजीच्या एकोणतिसाव्या साहित्य अधिवेशनात सत्यशोधक समाजाकडून त्यांना गौरवण्यात आलेलं होतं. सत्यशोधक कृष्णराव सखाराम कदम हे मौजे बावधन, तालुका वाई, जिल्हा सातारा येथील सत्यशोधक असून त्यांचा जन्म बावधन येथे सुमारे एकोणीसशे पंचवीस साली झाला. व्यंकटराव सखाराम कदम यांचे ते ज्येष्ठ बंधू होत. इयत्ता सातवी पास असलेले कृष्णराव कदम हे मुंबई आणि फाळके पाडळी येथील सत्यशोधकीय शिबिरांमुळे सत्यशोधक समाजाकडे आकर्षिले गेले. ते फाळके फळी फाळके पाळी येथे आयोजित सत्यशोधक विद्यार्थी संघाच्या शिबिराला काही काळ उपस्थित होते. पुढे बंधू व्यंकटरावांच्या सत्यशोधकी कार्यात ते सतत सहभागी होत. अशा या सत्यशोधकाचे इसवी सन एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये हृदयविकाराच्या झटक्यानं बावधन येथे निधन झालं. संदर्भ आनंदराव अण्णा शादी, बोधेगाव, तालुका बाई यांचं टिप्पण. मारुतराव कदम यांनी अमरावती येथून ब्राह्मणेतर सत्यशोधक विचारांचे बुलेटिन मासिक एकोणीसशे तेहतीस साली सुरू केलं. वऱ्हाड मध्य प्रांतातील ब्राह्मणेतर पक्षाचे हे मासिक एकोणीसशे छत्तीस सालापर्यंत चालले. तत्कालीन राजकीय राजकारण आणि घडामोडींवर लेखन बुलेटिन मासिकात अंतर्भूत केले होते. संदर्भ विदर्भातील सत्यशोधक चळवळीचे साहित्य, डॉक्टर अशोक चोपडे.